खरं सांगायचं जबाबदार लोकांचं वक्तव्य आहे जबाबदार लोक इतकं बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून आजच्या उत्तमांचा फेल अनेक लोकांचे वर्ष पाहिजे सबधीचा माझा संबंध हा जर विचार घेतला त्यांचं उत्पोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला परिणाम केलं होती आणि त्यांना भेटून एवढं सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा आग्रह मी समजू शकतो पण दोन समाजामध्ये आंतरवादेल असं काही करू नका महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे तिथे लसी करा तुमच्या वारताच्यासाठी आग्रह समजू शकतो पण इतर समाजाच्या संबंधी कतुता ही योग्य दिसणार नाही एवढं फक्त वाजण त्यांचा संवाद केला त्यानंतर आज अखेर एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही किंवा भेट नाही आणि असं असताना या दोघांनी त्याच्यात खरं मुख्य उत्सवांची नाही उपवृक्षांची हेच त्याचे अशा प्रत्येक आहे त्यांच्या सुद्धा सव्वा टक्के चुकी मला माहिती आहे राजेश चोखेंची मदत राजे सकाळ घेत होत हा प्रश्न स्वर्ग आहे पण त्यांची सेज घेत आणि त्यांनी निगोशिएट करावे आणि कुठेतरी मिटिंग आणायला प्रयत्न करावे असं काही जबाबदार लोकांनी चोख्यांना सुचवलं होतं याची माहिती मला आहे आणि त्यामुळे त्यांच्या एका बाजूने त्यांची मदत घेणं दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुचवट कोण करेल कोण त्यांचा विश्वास आवश्यक आहे एसआयसी लिहायचं दर न्यावा आणि काय असेल ती चौकशी करा आमची काही असते कारण कळ नाही त्याला दर कसं